Dpa News Marathi, शोध सत्य बातमीचा.
कुरुडगाव, तालुका निफाड येथे ग्रामपंचायत कुरुडगाव व दुर्गा I hospital यांच्या संयुक्त विद्यमाने मोफत नेत्र तपासणी शिबिराचे आयोजन करण्यात आले. हे शिबिर ग्रामपंचायत कार्यालयात पार पडले. या शिबिरात डॉक्टर सुनील पगारे, चमक पगारे, आकाश अमोली, अर्चना गांगुर्डे, रुपाली शेळके, राजू भालेराव यांनी विशेष मेहनत घेतली. शिबिराच्या यशस्वी योजनेसाठी ग्रामपंचायत सरपंच मारुती सांगळे, उपसरपंच अतुल ढेगळे, ग्रामपंचायत अधिकारी कोठाडे साहेब, कर्मचारी अपर्णा साळवे, गोरख वाघमारे तसेच सर्व ग्रामपंचायत सदस्यांनी मोलाचे सहकार्य केले. कार्यक्रमाला माजी पोलीस पाटील हिरामण ढेंगळे, नारायण ढेंगळे, विजय ढेंगळे, भाऊसाहेब वाहक, आनंदा बोडके, संपत डोंगरे व गावातील इतर मान्यवर नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. डीपीए न्यूजसाठी प्रतिनिधी नितीन ढेंगळे, निफाड.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच डी पी ए न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.